M I D C परिसरातील व्ही सेक्टरमधील बंद असलेल्या कंपन्यांमध्ये चोरी करणारे आरोपी चार तासात एम I D C पोलिसांनी घेतले ताब्यात. दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शहरातील एम I D C परिसरातील व्ही सेक्टरमधील बंद असलेल्या कंपनीतून अठरा हजार रुपये किमतीचे तांब्याच्या तारेचे वायरचे रील, पाच हजार सातशे रुपये किमतीचे पॉलिकॅप नावाचे पॅकिंग असलेले इलेक्ट्रिक वायरचे सात बंडल असे व व्ही एकशे तीस गौरी पॉलिमर्स या बंद कंपनीतून चटई बनवण्याच्या मशीनचे सुमारे पंचवीस हजार रुपये किमतीचे नवे जुने स्पेअर पार्ट असा एकूण अठ्ठेचाळीस सहाशे रुपये किमतीची चोरी झाल्याबाबत एम I D C police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याबाबत पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी गुन्हे शोध पथकास सदर गुन्हा उघड करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे यांनी गुन्हा घडलेल्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक करणे कामी police head constable Ganesh Sirsale, Ramkrishna Patil, police constable Rahul Ragale, Vishal Koli, Ganesh Thackeray, Rahul Ghete व नितीन ठाकूर अशांचे पथक तयार केले. नेत्रम योजनेद्वारे जळगाव एम I D C परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्याप्रमाणे वरील पथकातील अंमलदार यांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व नेत्रम कार्यालयात येथील कॅमेरे चेक केले असता दोन अज्ञात महिला ह्या व्ही सेक्टरमधील बंद पडलेल्या कंपनीत वरील वर्णनाचा सामान गोणीत भरून चोरी करताना दिसून आल्या. तसेच घटनास्थळावरील आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही चेक केले असता सदरच्या महिला या चोरी केलेल्या सामानच्या गोण्या त्यांच्या साथीदारांनी आणलेल्या रिक्षात भरून घेऊन जाताना दिसून आले. त्यानुसार सदरच्या रिक्षाचा नंबर निष्पन्न करून व सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा अज्ञात इसम याचे नाव निष्पन्न करून त्यास चोरी गेलेल्या मालासह व माल वाहून नेणे कामी वापरण्यात आलेली मालवाहू रिक्षा ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव इम्रान खान सलीम खान भिस्ती उर्फ रेपट्या, राहणार शाहूनगर जळगाव असे असून त्याच्याकडे अठरा हजार रुपये किमतीचे तांब्याच्या तारेचे तेरा रील, पाच हजार सातशे रुपये किमतीचे पॉलीकॅप नावाचे पॅकिंग असलेले इलेक्ट्रिक वायरचे सात बंडल व पंचवीस हजार रुपये किमतीचे चटई मशीनचे नवे जुने स्पेअर पार्ट असा वरील वर्णनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या सूचनेप्रमाणे करण्यात आले आहे. पुढील तपास police head constable Ramkrishna Patil व पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र मोरे हे करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.